नित्य स्वामी दर्शन पंचवीस डिसेंबर श्री गणेशायन महाश्री गुरुदेव दत्त रात्र कोण दाटू लागली स्वामींच्या भोवती आता हजारो भक्त जमा झाले होते स्वामींनी गोऱ्या का मागवल्या ते लोकांना कळेना काहीतरी अशुभ गणणार आहे याची तीव्र जाणीव आता सर्वच स्वामी भक्तांना झाली होती बातवी पंचकोशीत पसरली आणि त्या गर्द काळोख्या रात्री खूप दूरवरून माणसे स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले लोकांचे डोळे पाणवलेले होते मध्यरात्री स्वामींनी सेवेकरांना हाक मारली आणि सांगितले की त्या लिंगायत साधूच्या समाधीवर जी महादेवाची पिंड आहे त्यावर ह्या गौऱ्या रचा बाजूने गौऱ्या रचा स्वामींनी आज्ञा ताबडतोब पाळली गेली नंतर स्वामींनी पुन्हा आज्ञा केली की एक मण तो पाणा ताबडतोब तूप आणले गेले ते तूप स्वामींनी गोवऱ्यांवर होतायला सांगितले स्वामींनी त्या गोऱ्यांना अग्निसंस्कार करण्यापूर्वी त्यांच्यासमोर ज्या खारका आणि नारळ जमा झाले होते ते समाधीवर ठेवले आणि समाधीला अग्नी लावला ज्वाळा पेटू लागल्या आकाशाला भिडू लागल्या सर्व भक्तवर्ग हे विलक्षण दृश्य पाहत होता मध्यरात्री त्या ज्वाळा पाहताना लोकांच्या डोळ्यातले दुःखाश्रू थांबत नव्हते स्वामी समर्थ शांत नजरेने ज्वाळा पाहत होते दुसऱ्या दिवशी सकाळी तो वैश्वानर शांत झाला स्वामींनी प्रतिपदेपासून पाण्याचा थेंबही घेतला नव्हता स्वामींच्या लीला आघात असताना ह्याची भक्तांना जाणीव झाली होती स्वामींनी सेवेकरांना ती समाधी साफ करायला सांगितली तेव्हा सर्वांच्या लक्षात आले की समाधी अधिक तेजाने चमकू लागली होती लोकांना झाल्या प्रकाराचा अर्थ कळत नव्हता फक्त बाळाप्पा समजून चुकला होता स्वामी लवकरच आपल्याला कायमचं सोडून जाणार ज्या अर्थी स्वामींनी समाधीला अग्नी दिला त्या अर्थी स्वामींचा ह्या कृत्यामागे काहीतरी हेतू असला पाहिजे स्वामींना बाळप्पाने विचारले स्वामी जे काही घडते आहे त्याचा हेतू आम्हाला कळेल का, का। समाधीला अग्नी लावलात समाधी पुन्हा झळाळून उठाली ह्यात काय गोड लपले आहे स्वामी बाळप्पाला म्हणाले बाळप्पा नामरूपात्मक जगात जगत असताना शेवटी सर्वांचाच होम होतो नाही तर तो करावा लागतो स्वामींनी बाळप्पाकडे मंद हसत पाहिले बाळप्पाला अर्थ कळला स्वामींचे अवतार कार्य त्यांच्या मूळ तेज रूपात आता विलीन होणार बाळप्पाला दुःख सहन होईना तो खाली वाकला तेव्हा त्याच्या अश्रूंच्या गरम ज्वाळा स्वामींच्या पायाशी अक्षरशः कोसळत होत्या दिगम्बरा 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 दत्त श्री दत्त श्रीगुरुदेवदत्तः श्रीगुरुदेवदत्तः श्रीगुरुदेवदत्त